बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिल्पा आणि तिच्या पतीविरोधात 60 कोटीची फसवणूक प्रकरणात मुंबई पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली आहे. नेमकं प्रकरण काय, चला जाणून घेऊया. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि उद्योगपती नवरा राज कुंद्रा विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. प्रसिद्ध उद्योगपती दीपक कोठारी यांनी मुंबई पोलिसांकडे ही तक्रार दाखल केली होती. तक्रारीमध्ये शिल्पा शेट्टी आणि तिच्या पतीवर 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी शिल्पाच्या अडचणीत वाढ झाली आहे. राज कुंद्रा आणि शिल्पा विरोधात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. Lotus capital financial services limited संचालक दीपक कोठारी यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे की सुमारे एक दशकापूर्वी राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी यांनी त्यांच्याकडून 60 कोटी रुपये घेतले होते. या जोडप्याने त्यांचा व्यवसाय वाढवण्याचे आश्वासन दिले होते आणि याच कामासाठी 2 हप्त्यामध्ये 60 कोटीचे पेमेंट केले गेले होते. कोठारी यांनी आरोप केला की पैसे घेतल्यानंतर या दोघांनी त्यांचा व्यवसाय वाढवण्यात कोणतीही भूमिका बजावली नाही आणि सर्व पैसे त्यांनी वैयक्तिक वापरासाठी खर्च केले. काय आहे संपूर्ण वाद? कोठारी यांनी आपल्या तक्रारीत लिहिलेले आहे की 2015मध्ये शिल्पा आणि तिचा पती राज कुंद्रा यांनी एका मध्यस्थामार्फत त्यांच्याशी संपर्क साधला आणि 75 कोटी रुपयांच्या कर्जाबाबत चर्चा केली. हे पैसे बेस्ट डील TV private लिमिटेडच्या नावाने घेतले गेले, जी लाईफस्टाईल उत्पादकांना प्रोत्साहन देते आणि एक ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्म चालवते. या कर्जासाठी 12% व्याज निश्चित करण्यात आले होते. कर्जाचे गुंतवणुकीत रूपांतर. कोठारी यांनी सांगितले की नंतर शेट्टी आणि कुंद्रा यांनी त्यांना कर्जाचे गुंतवणुकीत रूपांतर करण्याची विनंती केली आणि दरमहा व्याजासह मुद्दल परत करण्याचे आश्वासन दिले. यानंतर कोठारी यांनी एप्रिल 2015मध्ये शेअर सबस्क्रिप्शन कराराद्वारे 31.95 कोटी रुपये हस्तांतरित केले, तर सप्टेंबरमध्ये पुन्हा सप्लिमेंट कराराद्वारे 28.53 कोटी रुपये हस्तांतरित केले. हे सर्व फंड बेस्ट डील टीव्हीच्या बँक खात्यात पाठवले गेले. नंतर या जोडप्याने त्यांचे पैसे परत केले नाहीत आणि सर्व प्रयत्नानंतरही आजपर्यंत ते परत केले गेले नाहीत. त्यांनी आपले आश्वासन पाळले नाही आणि माझ्या फंडाचा गैरवापर केला. आता शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्राला लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.